नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक पाहून तुम्ही जरा चक्रावले असाल की अजून महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीचंच जागा वाटप पूर्ण करता आलं नाही, तिथलेच रुसवे फुगवे संपले नाही आणि मध्येच मी विधानसभेची उदबत्ती कुठून लावून राहिली. मित्रांनो, थोडं थांबा, ऐका जरा मी काय सांगते ते. मी तुम्हाला बरोबर बैजवार समजावून सांगते का हे लोकसभा दिली यांनी सोडून आणि कसे विधानसभेत आपापल्या पक्षाचं हित बघण्यासाठी कसे काम करून राहिले, त्याची कशी तयारी करून राहिले, हेच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, आता काही पाच सहा जागांचा ठाणे, कल्याण, पालघर, रत्नागिरी वगैरे ह्या सगळ्या जागांचा तिढा महायुती आणि आघाडी दोघांमध्येही सुटलेला नाही आहे, सुटेल तो. प काय असंही कारण असेल की बंडखोरी टाळण्यासाठी जसजसे निवडणुकीचे टप्पे येतील तसतशी या जागांची घोषणा होत राहील. भाजपच्या ज्या जागा घोषित झाल्या आहेत त्या बहुतांश जागी ते जिंकण्याची शक्यता आहे. पहिल्याच ज्या बावीस तेवीस जागा घोषणा घोषित झाल्या आहेत तिथे त्यांना जिंकण्याची संधी जास्त आहे. पण तरीही भाजपाने तिथे मोठी रणनीती आखली आहे आणि त्यांची मेहनत तिथे सुरू आहे, कारण त्यांचं स्वतःचंच तीनशे सत्तरचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी किंवा अबकी बार चारसो पार साध्य करण्यासाठी त्यांना मेहनत घ्यायची आहे. म्हणजे कसं असतं, ते शाळेतले एकदम हुशार पोट्टे असतात पहा, की ज्यांना नाईंटी फाय पर्सेंट मिळतात, पंच्याण्णव टक्के मिळतात तरी त्यांचं समाधान नाही होत, ते नाईंटी नाईन पर्सेंट मिळवण्यासाठी चष्म्याच्या काचा पुसत पुसत मेहनत करत राहतात. तसं भाजपाचं झालं आहे. भाजपाचं एक्स्ट्रा मार्कांसाठीची मेहनत आहे. अजित पवारांना म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाला ज्या पाच जागा लोकसभेसाठी दिल्या आहे त्याच्यावर ते समाधानी आहे असं दिसतं. म्हणजे तसा तर त्यांच्याकडे एकच खासदार होता आणि त्यांचं लक्ष पूर्ण यावेळेला बारामती हे आहे. बारामती, शिरूर, रायगड हे आणणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि केंद्रात मंत्रिपदी त्यांच्या कोणत्या नेत्याचा नंबर लागणार आहे हे आधीच ठरलं आहे, तो नेता आधीच दिल्लीत पोचलाही आहे. eknathshinde यांच्याबद्दल म्हणजे हे खूप मोठी शिवसेना घेऊन महा महायुतीमध्ये आले होते. आता त्यांचे शिलेदार निवडून आणणं, त्यांना जर तिकीट नसेल देणार तर त्यांना समजावून सांगणं, त्यांचे रुसवे फुगवे काढणं, त्यांना टिकवून ठेवणं आपल्यासोबत, हे त्यांच्यासमोरचं मोठं आव्हान आहे. हेमंत पाटील, भावना गवळी या सगळ्यांचा घोळ आपण पाहिला असेल तर तिथे आपल्याला दिसेल. म्हणजे तिथे त्यांच्या संयमाची कसोटी लागते आणि एकनाथ शिंदेंनी बऱ्यापैकी संयम ठेवलाही आहे.
म्हणजे eknathshinde असतील किंवा ajitpawar असतील, या दोघांनाही पहिल्यांदाच त्यांचं नेतृत्व त्यांच्या पक्षाचं पक्षातलं, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली हा नवीन पक्ष उभे राहिलेले आहेत, तर त्यांचं नेतृत्व सिद्ध करायचं आहे आणि आपलं अस्तित्वही सिद्ध करायचं आहे. आणि या दोन्ही गोष्टींसाठी मोदींचा आशीर्वाद असल्याशिवाय पर्याय नाही हे त्या दोघांनाही समजतं. त्याच्यामुळे यांचा घोळ इतका काही हे नाही आहे. ही सगळी झाली महायुतीची स्थिती. आता महाविकास आघाडीचं जे मी शीर्षक दिलं आहे त्याच्याबद्दल बोलते. त्यांनी जसं जागा वाटप केलंय ना राजे हो, ते पाहिलं एक एक तर मला इतकी चक्रावते मी की मला समजत नाही यांच्या मनात तरी काय आहे. म्हणजे उबाठा सेनेला बावीस जागा मिळाल्या आहे, एवढासा त्यांचा छोटासा जीव असून त्यांना एवढ्या जागा मिळाल्या, चार चार पाच खासदार त्यांच्याकडे आहे, पण तरी त्यांना एवढ्या जागा मिळाल्या, तर त्याचं सोनं करायला हवं होतं. पण त्यांचे सतरा उमेदवार पाहिले तर त्या यादीतले कोण निवडून येईल असा प्रश्न पडतो. मग अनंत गीतेंचं उदाहरण मी सांगितलं की तिकडे चांगली फाईट होईल, पण बाकी प्रश्नच आहे. म्हणजे बुलढाणा, मावळ, हिंगोली, मुंबई ईशान्य, नाशिक अशा जागावर जागांवर तर खरं महायुतीला सुद्धा जोरदार फाईट मारावी लागणार आहे. पण तिथे यांनीच त्यांची निवडणूक सोपी करून टाकली आहे, अगदीच कच्चे उमेदवार दिले आहे. चंद्रकांत खैरे ते बिचारे एक दुर्दैवीच आहे, त्यांना याही वेळेला स्वकीयांकडूनच त्यांचा घात होण्याची पूर्ण शक्यता आहे. कल्याण डोंबिवली हे आदित्य ठाकरे यांचं आजोळ, पाटणकरांचं माहेर, त्याच्यामुळे तिथून यंदा त्यांना उमेदवारी मिळेल आणि सारखंच ते आव्हान देत असतात की माझ्यासमोर निवडणूक लढवून दाखवावी, लढवून दाखवावी. तर आता त्यांना संधी होती, श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी तिथनं जवळजवळ निश्चित होऊन झालेली आहे, तर त्यांच्या विरोधात उभं राहतील ते असं मला वाटलं होतं. पण तिथेही वैशाली दरेकर या एकदम कच्च्या उमेदवार उभ्या करून श्रीकांत शिंदेंचा विजय जास्त सोपा केला आहे. मुंबई आणि सांगली याच्याबद्दल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललीच होती. संजय राऊत काल तिकडे गेले तेव्हा काँग्रेसच्या नेत्यांनी पूर्ण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, बहिष्कारच टाकला. तेव्हा ते म्हणाले की विशाल पाटील यांना संसदेत कसं पाठवता येईल ते आम्ही बघू. कसं पाठवणार तुम्ही राज्यसभेवरून? तुमची ताकद किती? तुमच्या शब्दावर कोण विश्वास ठेवेल? म्हणजे ते कशाच्या भरोश्यावर पाठवणार हे काय त्यांनी सांगितलं नाही, काँग्रेसवाल्यांनी ते ऐकलं पण नाही. म्हणजे हे आश्वासन सोनिया गांधींनी दिलं असतं तर एक वेळ समजलं असतं, संजय राऊत कशाच्या भरोश्यावर देत आहेत? आता जळगावचे बंडखोर भाजपा नेते उन्मेष पाटील ते वाजत गाजत उबाठा सेनेकडे गेले, पण त्यांना उमेदवारी मिळालीच नाही. ती उमेदवारी करण पवार यांना मिळाली. म्हणजे उन्मेष पाटलांची पतही गेली आणि उमेदवारी गेली असं झालं. पण त्यांना मी असं ऐकलं की ज्या दिवशी ते तिकडे गेले त्या रात्रीच devendrafadnaviसांनी त्यांना फोन केला आणि त्याच्यानंतर त्यांनीच स्वतः ती उमेदवारी नाकारली. म्हणजे उबाठा सेनेकडे जाऊनही जर देवेंद्र फडणवीसांचीच तिकडेही चालणार असेल तर मग काय जळगावबद्दल बोलायचं? बरं, तशी जळगावची सीट ही राष्ट्रवादीकडे गेली असती तर जास्त चांगलं झालं असतं, पण ती आता सीट गेली उद्धव ठाकरे गटाकडे आणि त्यांना आणणं हे उद्धव ठाकरे आपलं राजकारणातलं यश मानतात. मोठा भूकंप मी घडवला असं म्हणतात. तर काय म्हणायचं, हा जर भूकंप यांना वाटत असेल तर यांच्या पक्षात आधी काय झालं, ती तर सुनामीच असावी मग. असो. आता राजू शेट्टी यांनी हातकणंगलेमधून त्यांना समर्थन मागितलं होतं, तर त्यांनी तिकडे दुर्लक्ष केलं, आपलाच उमेदवार सत्यजित पाटील म्हणून जाहीर केला. सातारा जो राष्ट्रवादीचा जुना मतदारसंघ आहे तिकडे आता असं ऐकतायत की काँग्रेसला ती जागा जाणार आहे आणि तिथनं पृथ्वीराज चव्हाणांचं नाव समोर आहे. आता पृथ्वीराज चव्हाण स्वतःही खूप चांगले नेते आहेत पण थकले आहेत. आणि विशेष म्हणजे जे सातारातलं उदयनराजे विरुद्ध पृथ्वीराज चव्हाण असा जर सामना झाला तर काय होईल हे मी सांगण्याची गरज नाही. म्हणजे सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात यांचा घोळ सुरूच आहे. भिवंडी पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ, सात आठ वेळा मला वाटतं तिथनं काँग्रेसचा खासदार पूर्वी निवडून आलेला आहे, कपिल पाटील यांच्या विरुद्ध. आता तो sharadpawar गटाकडे गेला. जळगाव उद्धव ठाकरेंनी पुन्हा कडे मिळाला. वर्धा जिथे काँग्रेसची ताकद आहे, गांधी महात्मा गांधींचं गाव आहे, होती ताकद, तिथनं म्हणजे devendrafadnavis स्वतःच म्हणाले की शरद पवारांनीच इथे काँग्रेसला संपवलं आणि आता रामदास तडस यांच्या विरोधात शरद पवारांना तिथे जागा मिळाली आहे. माढा अजून ठरलंच नाही. बीड पंकजा मुंडे, मी मागे जसं बोलले होते की पंकजाताईंना निवडणूक सोपी व्हावी यासाठी महाविकास आघाडीच प्रयत्न करेल, तर तसा केलेला दिसतोय. पंकजाताईंना ताईंच्या विरोधामध्ये एकदम ज्योती मेटेंचं नाव होतं पण त्यांना उमेदवारी दिली नाही. बजरंग सोनावणे कच्चेच उमेदवार आहे, म्हणजे तिथेही जिंकण्याची शक्यता नाही. म्हणजे जिथे जिंकणार नाही अशा जागा एकमेकांना दिल्या का? बरं, स्वतःचे उमेदवार असे कच्चे उभे केले का? अशी स्थिती स्वतःहूनच, आणि जिथे जिंकण्याची शक्यता आहे असे आपल्या मित्रपक्षांचे मतदारसंघ स्वतः हिसकावून घेतले आहे. वर्षा गायकवाडांचा जसा घेतला, सांगलीचा जसा घेतला, ते हिसकावून घेतले. म्हणजे हे काही समजत नाही. भिवंडीचा म्हणजे जिथे फाईट सुद्धा झाली असती चांगली, ते एकमेकांच्याच मत, असं विचित्र जागा वाटप यांनी केलेलं आहे. म्हणजे खरं तर उद्धव ठाकरे, sharadpawar यांना ही लो लोकसभा निवडणूक त्यांचं जे अस्तित्व उरलं सुरलं आहे ते सिद्ध करण्याची शेवटची संधी आहे. पण आणि या संधीतून त्यांना पुढचा त्यांचा विधानसभेचा पाया भक्कम करायचा आहे. पण मी म्हटलं तसं की विधानसभेकडे यांचं लक्ष आहे, तर ते कसं आहे, तर ह्यांना आपल्याच मित्रपक्षांची, म्हणजे ज्यांच्यासोबत राहणं हा पंचवीस वर्ष युतीत चढलो पण आता हे जीवाभावाचे मित्र भेटले असं जे उद्धव ठाकरे म्हणतात, त्यांचीच त्यांचीच वाट लावायची आहे का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे एकमेकांचीच ताकद कमी करण्यासाठी यांनी एकमेकांचे मतदारसंघ घेतले आणि एकमेकांना आता शह देण्याचा प्रयत्न करतात आहे का, का विधानसभेत भाजपासोबत लढण्यासाठी, महायुतीसोबत लढण्यासाठी आपली ताकद वाढावी असं आहे का? म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, वर्धा, भिवंडी, मुंबई इथनं काँग्रेसची ताकद संपवायची, जळगाव सातारामध्ये राष्ट्रवादीला नुकसान करायचं, हातकणंगले म्हणून मधून राजू शेट्टींना नुकसान करायचं आणि संभाजीनगर कल्याणमध्ये तर उबाठा सेनेने स्वतःच स्वतःचं नुकसान करून घेतलेलं आहे. असं अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणजे लोकसभा मिळणं तर कठीण, पण विधानसभेत आपल्या मित्रांची ताकद कमी करून आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची पुढच्या ह्याच्यासाठी, अशी काही यांची रणनीती आहे का? दूरगामी रणनीती म्हणजे असं दिसतंय. म्हणजे दूरगामी म्हणजे काय, तर सत्ता कामिनी पासून दूर नेणारी रणनीती असं झालेलं आहे यांचं. म्हणूनच हे शीर्षक मी दिलं आहे. म्हणजे आता आपल्याच पक्षांचं खच्चीकरण करण्याचा नवा डाव यांच्या वस्तादांनी नेमलाय का, हे केलाय का, असं वाटायची परिस्थिती आहे. बघूया या सगळ्यातनं परिणती काय होते या सगळ्याची. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.